नमस्कार मंडळी, जगाच्या कानाकोपऱ्यातून आम्ही घेऊन आलो आहोत वनराईची वाणी, हा Naturalist Foundationचा पॉडकास्ट. मी Arpita Pawar तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला वन्यजीवन संरक्षण, संशोधन आणि शासनाच्या पर्यावरण संबंधित विविध धोरणांच्या विश्वात घेऊन जाणार आहोत. चला तर मग मित्रांनो, तुम्ही सगळे तयार आहात ना? मित्रांनो, तुम्हाला ते प्रसिद्ध गाणं माहीत असेलच. कोणतं? अहो असं काय करताय? चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाथी, चल चल खटारा खींच के, चल यार धक्का मार, बंद है मोटर कार. आता हे ऐकून तुम्हाला नक्कीच वाटतंय ना की हे चाललंय तरी काय? अहो मित्रांनो, जास्त विचार करू नका. आजचा आपला विषयच या गाण्याशी संबंधित आहे. तर तो कसा, चला तर ते बघूया. मित्रांनो, हत्ती हा जमिनीवर राहणारा सर्वात मोठा व शक्तिमान प्राणी आहे. पण याच शक्तिमान प्राण्याचं अस्तित्व आता धोक्यात आलंय. या वर्षाच्या सुरुवातीस उत्तराखंड राज्य वन्यजीवन मंडळाने विमानतळ विस्तार प्रकल्पासाठी सुमारे शहाऐंशी हेक्टर वनजमिनीचा वापर करण्यास मंजुरी दिली आहे. प्रस्तावित केलेली थोडीशी जमीन ही शिवालिक हत्ती राखीव क्षेत्राच्या एका संवेदनशील भागात येते आणि हे कसारो बारकोट हत्ती कॉरिडॉरपासून अवघ्या तीन किलोमीटरवरती आहे. उत्तराखंड राज्य वन्यजीवन बोर्डाने शिवालिक हत्ती राखीव अर्थपूर्ण करण्याचा निर्णय घेतला असून येथील जॉली ग्रँट विमानतळाचा विस्ताराचा मार्ग आता मोकळा झाला आहे. प्रोजेक्ट हत्ती ही फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये केंद्र सरकार पुरस्कृत योजना आहे. प्रकल्प हत्ती योजनेच्या माध्यमातून सरकार वन्य हत्ती असलेल्या राज्यांमध्ये मुक्त लोकसंख्येमध्ये हत्तीचे संरक्षण व व्यवस्थापन करण्यास मदत करते. प्रोजेक्ट हत्ती वन्यमधील व हत्तीच्या संख्येच्या अस्तित्वासाठी हत्ती कॉरिडॉर आणि हत्तीच्या वस्तींचे संरक्षण सुनिश्चित करते. हत्ती संवर्धनाची रणनीती प्रामुख्याने सोळा ते अठ्ठावीस राज्यात राबवली जाते, ज्यामध्ये उत्तराखंडमध्ये शिवालिक हत्ती राखीव आहे. याची स्थापना दोन हजार दोनमध्ये झाली. हे राखीव क्षेत्र पाच हजार चारशे चौरस किलोमीटरचे क्षेत्र आहे. अहवालात असे दिसून आले आहे की विकास कामे देहरादूनमधील जॉली ग्रँट विमानतळाच्या विस्ताराबाबत आहेत. हा प्रस्ताव मुळात विमानतळाच्या सध्याच्या धावपट्टीच्या पट्ट्यांच्या विस्ताराबाबत आहे. आज हे हत्ती आरक्षणाच्या नावावर आहे, उद्या काही फुलपाखरं देखील येतील. मग या मार्गाने उत्तराखंडमध्ये कोणतेही काम करता येणार नाही. अहवालानुसार आरक्षणाची अधि रद्द करण्याचा औपचारिक आदेश राज्याच्या वन विभागाकडून जारी केला जाईल. मात्र वन विभागाने यापूर्वीच परवानगी दिली असून त्या परिसरातील झाडे तोडण्यास सुरुवात देखील झालेली आहे. मित्रांनो, उत्तराखंडमध्ये कार्बेट व्याघ्र प्रकल्पातील एक हजार दोनशे तेवीस आणि राजाजी व्याघ्र प्रकल्पातील तीनशे अकरा सह दोन हजार हत्ती आहेत. तज्ज्ञांचे मत आहे की वन्यजीवन मंडळाच्या निर्णयामुळे राज्यातील काही भागात मनुष्य पशु संघर्ष वाढू शकेल. हत्ती त्यांच्या दैनंदिन गरजेनुसार दररोज पंचवीस किमी ते एकशे पंच्याण्णव किमी चालतात.
विकासात्मक प्रकल्पामुळे हे वन्य प्राण्यांचे जीवन निर्बंधित रेंजशी जुळवून घेऊ शकते आणि त्यांचे भोजन करण्याचे ठिकाणही नष्ट होईल. थोडक्यात काय तर मानव हत्ती संघर्ष वाढेल. जरी विद्युत वस्ती यासारख्या मानवी वस्ती असलेल्या भागात त्यांच्या प्रवेशासाठी संरक्षण तयार केले गेले असले तरी त्यांचे भाग बरेच लहान आणि लहान होत जातील. त्यांचे जीवन धोक्यात येईल. राज्य सरकार अस्तित्वात असलेल्या धावपट्ट्यांच्या उत्तरेकडील भाग ताब्यात घेण्यासारख्या प्रस्तावासाठी पर्याय शोधून काढू शकेल. डायव्हर्जनसाठी संपूर्ण प्रस्तावित वनक्षेत्र शिवालिक हत्ती राखीव आणि हत्ती कॉरिडॉरला एक किमीच्या परिघात येते. शिवाय अधिसूचित कासारो बारकोट एलिफंट कॉरिडॉर तीन किमीच्या परिघात येते. राज्य सरकारने या संवेदनशील भागांना टाळावे आणि पर्यायी जमिनीचा शोध घ्यावा अशी सर्व पर्यावरण प्रेमींची विनंती आहे. आता कळलंच असेल ना तुम्हाला मी सुरुवातीला गाणं का म्हणत होते मित्रांनो? हुशार आहात. बरं, तुम्हाला हे कळलंच असेल ना की आसाममधील काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये काय चाललंय ते? नाही? अहो मी सांगते ना तुम्हाला. आसाममधील जागतिक वारसा असलेला काझीरंगा नॅशनल पार्कच्या कॉरिडॉर आणि कॉम्प्लेक्समध्ये भूमीचा वापर आणि भूआवरणाच्या नमुन्यांची उपग्रह प्रतिमा, जंगलांचे विखंडन केवळ वन्यजीवन सुरक्षित ठेवण्यासच भाग पाडत आहे. नजीकच्या भविष्यकाळात याच एकाग्रतेमुळे पर्यटकांच्या वागणुकीवर आणि आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. एकोणीसशे चौदा चौरस किलोमीटरचा काझीरंगा नॅशनल पार्क उत्तरेस ब्रह्मपुत्रा आणि दक्षिणेस कार्बी आंगलॉंगच्या टेकड्यांनी वेढलेला आहे. काझीरंगामध्ये जगातील एक शिंगीय गेंडे म्हणजेच रायनोसॉर यांचा खूप मोठ्या प्रमाणात समावेश आहे. तसेच वाघ, एशियाटिक हत्ती, वन्यपाळीव प्राणी म्हणजेच म्हैस, गौर, सांबर, हरिण, हॉग हरण, हुलॉक, गिबन यांसारख्या अनेक जागतिक पातळीवर धोक्यात आलेल्या प्राण्यांचे अस्तित्व आहे. उद्यानात कोणताही बफर झोन नाही आणि हंगामी पुराच्या हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी प्राण्यांनी वेळोवेळी शेजारची जंगले आणि उच्च प्रदेशांचा आश्रय म्हणून उपयोग केला आहे. मॅपिंगवरून असे दिसून आले आहे की काझीरंगाच्या या कॉरिडॉर कॉम्प्लेक्समध्ये जनावरांच्या हालचालींसाठी परिच्छेदन उपलब्ध आहेत. ते जंगलांचे सुरक्षित तुकडे नाहीत, परंतु बहुतेक ठिकाणी शेती, खाणकाम आणि वस्त्या यांसारखी अनेक क्षेत्र आहेत. अभ्यास मार्ग संकलन विद्यमान जमीन वापर, जमीन संरक्षण, नमुना संकलन दोन हजार दोन आणि दोन हजार तेरा आणि व्यापक क्षेत्र संरक्षण पद्धती उच्च रिझॉल्युशन उपग्रह प्रतिमा वापरते. कॉरिडॉरमधील सर्वात शक्य ठिकाणी वन्य प्राण्यांचा मागोवा घेण्यासाठी कॅमेरा सापळा वापरला गेला आहे. पुढे वन्यजीवन कॉरिडॉरच्या अगदी जवळ राहणाऱ्या वयोवृद्ध ग्रामस्थांशी समोरासमोर होणाऱ्या संवादांमुळे स्थानिक लोकांचे समजुती दस्तऐवजीकरण करण्यास मदत झाली आहे. याच विश्लेषणांमुळे दोन हजार दोनमध्ये एक हजार एकशे शहात्तर पॉईंट एकोणसत्तर चौरस किलोमीटरवरून दोन हजार तेरामध्ये सातशे अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठावीस चौरस किलोमीटरच्या कोर जंगलात सहजच घट झाल्याचे दिसून आले आहे. आजूबाजूच्या परिसरातील संरक्षित वस्त्यांचे नुकसान झाल्यामुळे वन्यजीवन काझीरंगा नॅशनल पार्कचे सुरक्षित व श्रीमंत वस्तीत गेले आहेत.
उपग्रह प्रतिमा विश्लेषणामध्ये विचारात घेतल्या गेलेल्या पाच संकुलांपैकी काझीरंगा बुराचापुरी नदी कॉरिडॉर कॉम्प्लेक्स सर्वात मोठा आहे आणि सुमारे सहाशे पंचावन्न चौरस किलोमीटरचा परिसर आहे. हे परिसर देखील सर्वात विचलित झाले आहेत, कारण केवळ नऊ टक्के क्षेत्र दाट जंगलाने व्यापलेले आहे आणि तीन टक्के खुले वन, चहा बाग आणि गवताळ प्रदेशांनी व्यापलेले. या कॉरिडॉर कॉम्प्लेक्समध्ये एक मोठे क्षेत्र मानवी क्रियाकलापांतर्गत आहे. सुमारे सतरा टक्के क्षेत्र शेतीद्वारे वापरले आहे, तीन पॉईंट आठ टक्के अंगभूत क्षेत्राद्वारे आणि खालावलेली जमीन आणि खाण क्षेत्र परिसरातील दोन टक्के क्षेत्र वापरलेले आहे. बिल्टअप जमिनीद्वारे प्रतिबिंबित झालेल्या मोठ्या संख्येच्या वस्त्या संकुलांवर बसतात. कॉरिडॉरची कार्यक्षमता जनावरांना त्या पसरलेल्या वस्तूंचा संरक्षितपणे वापर करण्यापासून रोखू शकते, ज्यामुळे वैयक्तिक प्रजातींचे प्रमाण वाढते. काझीरंगा आणि कार्बी आंगलाँगची जंगले ऐतिहासिकदृष्ट्या जोडलेले पॅच आहेत, ज्यात वन्यजीवन सहज व्यापू शकतात आणि फिरतात देखील. काळानुसार संरक्षित जंगलांचे नुकसान झाले आहे आणि वन्यजीवांच्या हालचालीत अडथळ्यांची संख्या वाढली आहे आणि संरक्षित क्षेत्राच्या पलीकडे वन्यजीवांना होणाऱ्या संभाव्य धोक्यामध्ये वाढ झाली आहे. आता एन एच थर्टी सेवन म्हणून ओळखला जाणारा महामार्ग अहोम राजाच्या काळापासून या भागातील लोकांची जीवनरेखा आहे. एवढंच काय, तर काझीरंगा रिझर्व्ह फॉरेस्टच्या घोषित होण्याच्या अगोदरही हा महामार्ग होता, पण त्यावेळी लोकसंख्या फारच विरळ होती. परंतु लोकसंख्या जसजशी वाढत गेली तसतसे या क्षेत्रातील पर्यटन वाढू लागले आणि इतर विकासात्मक कामे सुरू झाली. एन एच थर्टी सेवनच्या दोन्ही बाजूंनी हळूहळू ते कामकाज सामावून घेण्यासाठी उघडले. यासाठी अखेरीस फासलेल्या जंगलाचे संरक्षण झाले आणि परिणामी नैसर्गिक वस्त्या आणि जमिनी वन्यजीवन कॉरिडॉर गमावले. या सर्व गोष्टींमुळे प्राण्यांना बहुधा संरक्षित क्षेत्रातच केंद्रित करण्यास भाग पाडले जाऊ शकते आणि केवळ पूर किंवा इतर कारणांच्या वेळेसच बाहेर जाण्यास भाग पाडले जाऊ शकते. आता तुम्हीच मला सांगा, या कोरोनाच्या महामारीत आपल्याला घरात बसून कंटाळा आला, आपण हे जास्त काळ सहन करू शकत नाही. मग वन्यजीवांकडून एकाच नेमून दिलेल्या जागेत राहण्याची अपेक्षा आपण कसं करू शकतो? दीर्घकाळापर्यंत एकाच एकाग्रतेमुळे जागा आणि अन्नाची स्पर्धा होऊ शकते. नजीकच्या काळात विविध प्रजातींच्या वागणुकीत आणि आरोग्यावर त्यांचा परिणाम होऊ शकतो. मंडळी, या अलीकडच्या काळात आपण खूप काही बघितलं, म्हणजे वादळ, पूर आणि आता हा कोरोना. मंडळी, या अलीकडच्या काळात आपण खूप काही बघितले, म्हणजेच वादळ, पूर आणि आता हा कोरोना. पण यात एक चांगली गोष्ट सुद्धा आहे, ती कोणती? कोरोना तर नक्कीच नसणार आहे, त्याने तर अख्ख्या जगाचा कायापालट केला आहे. मग काय तर पूर. मला माहिती आहे पूर हा शब्द ऐकून तुमच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आले असेल. अहो, तेच तर आपल्याला दूर करायचंय ना. पूर म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो विध्वंस, पाणीच पाणी, हो ना? पण तुम्हाला माहिती आहे का की हेच पुराचे पाणी पाणथळ जमीन म्हणजेच वेटलँड्सला जिवंत करण्याचं किंवा ठेवण्याचं काम करतं आणि हीच आर्द्र जमीन म्हणजेच वेटलँड्स परिसंस्थेचा महत्त्वाचा भाग मानला जातो. आर्द्र जमीन म्हणजेच वेटलँड्स पाण्याची गुणवत्ता आणि पुरवठा सुधारण्यास मदत करतात, पूर कमी करतात आणि वनस्पती, मासे आणि वन्यजीवांसाठी महत्त्वपूर्ण निवासस्थान प्रदान करतात.
वेटलँड्स त्यांच्यामधून वाहणाऱ्या पाण्यामधून ज्यादा पोषक विषारी पदार्थ आणि गाळ काढून टाकण्याच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध आहेत, ज्यामुळे जमिनीतील पाण्याचे प्रमाण कमी आणि पाण्याचे संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते. पाणथळ जमिनीचा प्रकार ऋतू आणि इतर घटक यांच्यावर अवलंबून आहेत की ते किती प्रमाणात प्रदूषके, उदाहरणार्थ नायट्रेट्स, अमोनिया, फॉस्फरस आणि सेडिमेंट लोड्स धरून ठेवतात. पाणथळ जमीन म्हणजेच आर्द्र जमीन, ज्याला इंग्रजीत वेटलँड्स म्हटलं जातं, ते म्हणजे फक्त चिखल किंवा दलदल नव्हे. परिपूर्ण अशा छोट्या पर्यावरणीय प्रणालीत अस्तित्व असलेला हा प्रदेश पर्यावरण साखळी सुरक्षित राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो. पाणथळ प्रदेशांचे मानवी जीवनात असलेले स्थान सर्वांनी समजून घ्यावे. या प्रदेशांचे व त्यावर अवलंबून असलेल्या पर्यावरण साखळीचे संरक्षण व्हावे म्हणून दरवर्षी दोन फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. कीटकनाशके, लँडफिल लिचेट, विखुरलेल्या क्लोरीन संयुगे, धातू आणि जास्त वादळाच्या पाण्याचे अपवाह यांसारख्या हानिकारक दूषित द्रव्यांना काढून टाकण्यासाठी नैसर्गिक वेटलँड्स प्रभावी आहेत. एवढंच नाही तर पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी ते इतके प्रभावी आहेत की त्यांना वॉटरशेडचे मूत्रपिंड म्हणून संबोधले जाते. वेटलँड्स जास्त पाऊस किंवा नदीचे पाणी शोषू शकतात, जेणेकरून ते पुरापासून बचाव करतील. वेटलँड्स ही जगातील सर्वाधिक उत्पादक परिसंस्थांपैकी एक आहे, ज्याची तुलना पावसाळी जंगले आणि कोरल रीफची केली जाते. वेटलँड्सचा विचार जैविक सुपरमार्केट्स म्हणून केला जातो. म्हणजे आपण सगळे जसे सुपरमार्केटला आकर्षित होतो, तसेच ते बऱ्याच प्राण्यांच्या प्रजातींना आकर्षित करणारे अन्न देतात, तेही विन-, अगदी विनामूल्य. वेटलँड्स नैसर्गिक स्पंज म्हणून कार्य करतात, जे हळूहळू पृष्ठभागाचे पाणी, पाऊस, हिमवर्षाव, भूजल आणि पूर पाणी शोषतात. झाडे, रूट मॅट्स आणि इतर वनस्पती देखील पूर पाण्याच्या वेगाची गती कमी करतात आणि पूर मैदानावर हळूहळू वितरित करतात. या एकत्रित पाण्याचा साठा ब्रेकिंग क्रियेमुळे पुराची उंची कमी होते आणि धूप कमी करते. ओल्या जमिनीची धारण क्षमता पूर नियंत्रित करण्यास मदत करते आणि पिकांचे पाणी व साचण्यास प्रतिबंध करते. शास्त्रज्ञांना आता माहीत आहे की वातावरणीय देखभाल ही अतिरिक्त आर्द्रभूमी कार्य करू शकते. वेटलँड्स कार्बन डायऑक्साईड म्हणून वातावरणात सोडण्याऐवजी त्याच्या वनस्पती समुदाय आणि मातीमध्ये कार्बन साठवतात. अशा प्रकारे आर्द्रीभूषण जागतिक हवामान परिस्थितीत मध्यम करण्यास मदत करते. थोडक्यात काय मित्रांनो, तर पुराचे पाणी परिसंस्थेमध्ये एक महत्त्वाची जबाबदारी बजावते. आशा आहे की तुम्हाला सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुमच्या ज्ञानात अजून थोडी भर पडली असेल. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. आणि हो बरं का, लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सॅनिटायझरचा वापर करा आणि काळजी घ्या. धन्यवाद.